जय शिवराय. आज संतोष शेठ यांचा वाढदिवस, तर त्याच्या निमित्ताने ते आज आपल्या बेघर बांधवांसोबत वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांच्या पूर्ण मित्रपरिवारासह, कुटुंबासह आज आपल्या ह्या शिवजन्मभूमीत आले. तर संतोष शेठ यांना मी आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने पहिल्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच चांगला उपक्रम वाढदिवसाच्या दिवशी व इतर जीवनात त्यांच्याकडून घडत राहू हीच आजच्या दिवशी छत्रपती शिवरायांच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो. तर कायम सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक जण काम पाहणार आहे, तो आज एक वेळ कवायना आपल्या ह्या बेघर बांधवांसाठी देत असतात. वाढदिवसाच्या निमित्ताने किंवा आपल्या घरात एखादा आनंदाचा दिवस असला तर या ठिकाणी येत असतात आणि वाढदिवस किंवा आपल्या घरात जो काय कार्यक्रम आहे तो साजरा करत असतात. तर तसंच आज संतोष शेठ आले, तेही दोन शब्द बोलतील. आज त्यांचा वाढदिवस आहे, सगळ्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या.
अं, आज वाढदिवसानिमित्त आम्ही तुमच्या याला भेट द्यायला आल्यानंतर आम्हाला काय आनंद वाटलेला आहे का म्हणजे इथली परिस्थिती पाहून थोडस एकदम मनाला भावनिक झालेलं आहे का बा कशी अवस्था आहे बा इथं नाही का, हे लोकांची काय परिस्थिती. तुम्ही खरंच म्हणजे एकदम मोठा उपक्रम राबवून हे करू राहिले तुम्ही का याच्याकरता कोणाला पैसे मागत नाही किंवा काय मागत नाही, पण बा ही जी सेवा आहे सगळ्यात मोठी सेवा आहे. आपण एखादी घरी एखादी जर आजी असेल किंवा बाबा असेल, आपण त्यांच्या घरी एवढा कटाळा करतो तर त्यांची काही गोष्टी समजावं थोडक्यात बा अं, त्यांचं उठता येत नाही, बसता येत नाही किंवा त्यांना बा जागेवर संडास करीत असेल किंवा काय आपल्याला ती कळच येते. पण इथं तुम्ही प्रत्यक्ष प्रत्येक माणसाला एवढे फुलावानी जपू राहिले आणि त्यांची चांगली सेवा करवलं, हीच आमच्या कुटुंबाने आणि आमच्या मंडळातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काय अडचण आली आम्ही तुमच्या मागे सतत राहू, हीच आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद. तर ताईंचा सकाळी मला फोन आला होता का म्हणले आज मिस्टरांचा वाढदिवस आहे आणि तो आम्हाला त्या ठिकाणी साजरा करायचा. तर त्यांनी जेवणाची पंगतही आपल्या बेघर बांधवांसाठी आयोजित केली आणि त्यांना पुढं कार्यक्रम आहे अजून, त्याच्यामुळे त्यांना तिकडे जायचं. पण त्यांनी एक मनाला अभिमान वाटतो का पाच दहा मिनिटं का होईना आपला वेळ आज या बेघर बांधवांसाठी दिला. त्यांचा पूर्ण मित्रपरिवार आज कोतुळ म्हणजे इथून भरपूर लांब पडतं, तरी आज ते अं, हं? काय काय?
समता प्रतिष्ठा मंडळ.
कोणतं आहे?
समता प्रतिष्ठान कोतुळ.
समता प्रतिष्ठान. तर समता प्रतिष्ठानच्या माध्यमातून ते आज इथपर्यंत आले. तर त्या मित्रपरिवारांचंही मनापासून धन्यवाद आणि असंच भाऊंच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभं राहा. तर परत एकदा व्हिडिओ पाहिला तर दादांचं व ताईंचं खरंच मनापासून धन्यवाद द्या आणि दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. आणि तुम्ही कधी आले, काम व्हिडिओ पाहणं लय सोपं असतं. इथं किती कष्ट आता आमच्या घरचे सगळेजण इथं काम करत असतात किंवा आमचे मामा असतील तर सलमान असेल, तर याच्यामध्ये अख्खा दिवस आपल्याला या कामाला द्यावा लागतो. तेव्हा कुठंतरी हे काम होतं दिवसाचं, जेवण असेल किंवा बाकीच्या गोष्टी, हॉस्पिटल असेल, तर याच्यामध्ये करण्यासारखं भरपूर आहे आणि त्यांनी पण पाहिलं म्हणजे स्वच्छता आहे भरपूर. असं काय नाही का सगळे मनोरुग्ण आहेत आणि त्यातल्या त्यात पण स्वच्छता वगैरे स्वतःहून तिथं सगळेजण लक्ष देत असतात. तर एक कुटुंब आपण त्यांना देतो, नुसतं मानायचं नाही आणलं रोडवर दिसलं आणि ठेवले तर असं नाही, तर पूर्णपणे त्यांची काळजी घेतली जाते. तर असंच आपल्या शिवकार्याच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.